नमस्कार, तर आज आपण तांदळाच्या पिठापासून झटपट तयार होणारे खिचे पापड बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधे आणि सोपे आहेत. तुम्ही इथे बघू शकता, मस्त कढईभर आपले इथे पापड हे फुललेले आहेत. मस्त खुसखुशीत हे पापड बनवून तयार होतात. चवीला देखील अगदी मस्त लागतात. वर्षभरासाठी सुद्धा तुम्ही हे बनवून ठेवू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पापड बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे घरगुतीच तयार केलेलं तांदळाचं पीठ आहे. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून वाळवून घेतलेले आहे आणि त्यानंतर गिरणीमधून ते एकदम बारीक असं पीठ त्याचं दळून आणलेलं आहे. तुम्ही हवं तर रेडीमेड पीठसुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर इथे मी गॅसवर एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे सेम त्याच वाटीने बरोबर 1 वाटी पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे मी पापडखार घेतलेला आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने बरोबर इथे आपल्याला अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे जिरं घेतलेलं आहे, ते देखील यामध्ये घालून घेऊ. आता अगदी हाय फ्लेमवर आपल्याला ह्या पाण्याला एक छान अशी उकळी काढायची आहे. सर्व व्यवस्थित इथे मी मिक्स करून घेते. तर हे पहा, इथे पाण्याला अगदी छान दणदणून उकळी आलेली आहे. ह्या स्टेजला आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर घेतलेलं सर्व तांदळाचं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. इथे मी लाटणं घेतलेलं आहे. लाटण्याच्या मदतीने आपल्याला हे सर्व पीठ पाण्यामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला ही संपूर्ण कृती करायची आहे. तर पीठ व्यवस्थित असं इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारण 15 मिनिटांसाठी हे पीठ आपण असंच झाकून ठेवू. तर 15 मिनिटांनंतर हे पीठ मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एखाद्या वाटीच्या किंवा फुलपात्राच्या मदतीने पिठामध्ये ज्या काही गुठळ्या तयार झाल्या असतील त्या आपल्याला अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहे. पीठ गरम गरम असतानाच आपल्याला ही कृती करायची आहे, म्हणजे पिठाच्या व्यवस्थित अशा गुठळ्या मोडल्या जातात. तर इथे मला 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 1 वाटी पाणी हे बरोबर प्रमाण झालं होतं. पण जर तुमचं पीठ किंवा तांदूळ खूप जुना असेल, त्याला जास्त पाणी लागत असेल तर तुम्ही 1 वाटी पाण्याच्या ऐवजी इथे 1.25 वाटी पाणी वापरू शकता. प्रत्येकाला थोडंसं पाण्याचा अंदाज कमी जास्त लागू शकतं. तर इथे मी सर्व पिठाच्या गुठळ्या व्यवस्थित अशा मोडून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. याचा एक गोळा तयार करून घेऊ. पीठ व्यवस्थित असं एकदा मळून घेतलेलं आहे. आता तयार पिठाचे इथे मी 5 गोळे तयार करून घेणार आहे. जेवढं पीठ आहे त्याप्रमाणे आपल्याला इथे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर पुन्हा एकदा पीठ हातावर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला थोडासा लांबसट असा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीचा, किंवा गोल गोल गोळेसुद्धा तुम्ही इथे तयार करून घेऊ शकता.
तर मी इथे एवढ्या पिठाचे 5 गोळे तयार करून घेतलेले आहे. वाफवण्यासाठी इथे मी एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे. त्यावर आपल्याला एक सुती कपडा किंवा कॉटनचा रुमाल ओला करून टाकायचा आहे अशा पद्धतीचा आणि त्यानंतर तयार केलेले गोळे आपण आता ह्या चाळणीवर ठेवणार आहोत वाफवण्यासाठी. सर्व पिठाचे गोळे चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर रुमालाने व्यवस्थित असे ते पॅक करून घ्यायचे आहेत. आता वाफवण्यासाठी इथे मी कढईमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये खाली एक स्टँड ठेवलेला आहे आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यावर आपल्याला ही पिठाची चाळणी ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवून साधारण मीडियम फ्लेमवर आपण 20 मिनिटांसाठी हे पीठ छान असं वाफवून घेणार आहोत. तर इथे मी बरोबर 20 मिनिटांसाठी हे पीठ छान असं वाफवून घेतलेलं आहे. आता हे वाफवलेले सर्व पिठाचे गोळे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. गरम गरम असतानाच आपल्याला हे पीठ ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर पीठ वाफवताना ते आपल्याला अगदी छान व्यवस्थित असं वाफवून घ्यायचं आहे. जेवढं पीठ चांगलं वाफवलं जाईल तेवढं पापड अगदी छान मस्त तयार होतात. तर इथे मी एक तांब्या घेतलेला आहे. तांब्याचे जे खालचं बूड असतं त्या बुडाच्या मदतीने आपल्याला हे पिठाचे सर्व गोळे मोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि सर्व पीठ हे व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. पीठ छान 20 मिनिटांसाठी आपण शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला अगदी छान असा वातडपणा आलेला आहे. त्यामुळे पापड बनवायला सुद्धा अगदी सोपे जातात. हे पापड बनवायला अगदी साधे आणि सोपे आहे, अगदी कोणीही बनवू शकेल आणि अगदी पहिल्याच प्रयत्नात सुद्धा ते अगदी मस्त तयार होतात. नक्की ट्राय करून बघा तुम्ही एकदा घरी. तर सर्व पीठ आता आपल्याला व्यवस्थित असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हलकंसं तुम्ही हाताला तेल लावू शकता. तर इथे छान व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्या आता मी लाटा तयार करून घेते. जेवढ्या साईजचा तुम्हाला पापड तयार करायचा आहे, छोटा किंवा मोठा, त्याप्रमाणे तुम्ही याच्या लाटा तयार करून घेऊ शकता. तर इथे मी साधारण फक्त 4 ते 5 लाट्या तयार करून घेणार आहे. सर्व पिठाच्या एकाच वेळेस लाट्या बनवून ठेवायच्या नाही. तर इथे मी फक्त 5 लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता जे उरलेलं पीठ आहे त्यावर आपल्याला जो सुती कपडा होता तो व्यवस्थित असा पिठावर झाकून ठेवायचा आहे, म्हणजे पीठ छान गरमच राहतं. तर पापड बनवण्यासाठी इथे मी प्लास्टिकचा कागद कट करून घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण पहिलाच पापड तयार करतोय. त्यानंतर त्यावर लाटी ठेवायची आहे आणि पुन्हा दुसरा कागद ठेवायचा आहे. तर इथे मी एक प्लेट घेतलेली आहे मोठी अशा पद्धतीची, त्याने आपल्याला हे व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर हे पहा, आपण हलकंसं प्लेटने दाबलं की लगेच पापड आपला हा पसरला जातो.
त्यानंतर लाटण्याच्या मदतीने फक्त साईडच्या कडा हलक्याशा आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. जास्त जाड याचे पापड लाटायचे नाही आहेत, मस्त पातळ आपण हे पापड तयार करून घेणार आहोत, म्हणजे तळल्यानंतर ते अगदी छान खुसखुशीत तयार होतात. तर इथे आपला पापड बनवून तयार झालेला आहे. एखाद्या सुती कपड्यावर किंवा तुम्ही प्लास्टिकच्या कागदावर सुद्धा हे पापड वाळायला घालू शकता. तर इथे मी ओढणी घेतलेली आहे, ओढणीवर मी हे सर्व पापड सुकायला टाकते. अजून एक पापड इथे मी तयार करून दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने प्लास्टिकवर एक लाठी ठेवलेली आहे. प्लेटने आपल्याला हलकंसं वरून दाबायचं आहे. सर्व साईडने एकसारखा पापड होईल अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला लाटणं वापरायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने बोटाने सुद्धा हा पापड छान असा पसरवून घेऊ शकता. मी दाखवते त्याप्रमाणे. तर हे पहा, लाटणं न वापरता सुद्धा आपण हे पापड तयार करू शकतो. आणि जर तुमच्याकडे पापड बनवण्याचं मशीन असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे पापड तयार करून घेऊ शकता. अगदी झटपट हे पापड बनवून तयार होतात. तर हे पहा, इथे दुसरा सुद्धा पापड बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व पापड तयार करून घेते आणि 2 दिवस आपल्याला हे पापड कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये हे पापड सुकवून घेतलेले आहेत. पापड पूर्णपणे आपले इथे सुकलेले आहेत. आता आपण हे तळून बघू. तळण्यासाठी तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पापड तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त तिप्पट चौपट आपले इथे पापड फुललेले आहेत. हे पहा, अगदी कढाईसुद्धा कमी पडेल एवढे हे पापड आपले फुललेले आहेत. हे पापड बनवण्यासाठी अतिशय साधे आणि सोपे आहेत. फक्त व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो करा, तुमचे सुद्धा पापड अशाच पद्धतीचे मस्त खुसखुशीत बनवून तयार होतील. एक पापड तुम्हाला इथे तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता मस्त खुसखुशीत असे पापड इथे बनवून तयार झालेले आहे. तर I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.